44 लाख रुपये खर्च करून इमारत ही शोभेची का? वनोजा येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचं उद्घाटन कधी होणार? महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या प्रयत्नाने मंजूर झालेल्या राळेगाव तालुक्यातील वनोजा येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या नवीन इमारतीचं काम जवळजवळ पूर्ण झाले असून केवळ प्रशासनाच्या दिरंगाईमुळे या इमारतीचं उद्घाटन आजही प्रतीक्षित आहे, असा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. दरम्यान कशामुळे उद्घाटन लांबणीवर पडले असल्याची उलटसुलट चर्चा वनोजा वासियांमध्ये होत असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान प्रशासनाने त्वरित तोडगा काढून तो प्रश्न मार्गी लावावा. गावातील सुमारे 1500 ते 1600 नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न लवकरात लवकर मिटवावा. अद्यापही आरोग्य यंत्रणा ही सक्षम नसून सुमारे 44 लाख रुपये खर्च करून इमारत ही शोभेची ठरली आहे. मात्र प्रत्यक्षात हे प्राथमिक आरोग्य उपकेंद्र कधी सुरू होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले आहे. Bureau report Jitendra Khode, Navswarajya news प्रतिनिधी, राळेगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.